भाजप बरोबर. मग राजकीय दृष्टिकोनातून ते वेगळेच झाला. मग या शब्दाला तुम्ही कुठेतरी बदलताय आणि मग कुठेतरी एक वातावरण वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि हे करत असताना तुम्ही काय उदाहरण देताय? द्रौपदी उदाहरण. अहो, महाभारत त्याचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलं ते चुकीचं दिलेलं आहे. सर्वात उत्कृष्ट उदाहरण पतिव्रतेचं जर झालं तर ते द्रौपदी आहे. त्यांची लाज वाचवण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः तिथं तिथं आले होते, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही उदाहरण देत असताना महाभारताचा उदाहरण तिथं दिला, त्या उदाहरणामध्ये अजून एक उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा, ज्याला श्री हनुमान रायाचा सुद्धा आशीर्वाद आहे, तो म्हणजे निष्ठा. तिथं कौरव विरुद्ध पांडव झालं होतं, कौरवाकडे मोठी सेना तिथं होती आणि आज ह्यांच्याकडे मोठी सेना आहे नेत्यांची. आपल्याकडे काय आहे? निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. विजय कोणाचा झाला होता? विजय कोणाचा झाला होता? मग विचाराचा झाला होता ना. रामायणाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी रावणाकडे मोठी सेना होती, मोठी ताकद होती, महिलाचा अवमान त्यांनी केला आणि कोणाला तिथं त्यांना कोणाच्या विरोधात ते लढले? सामान्यच लोक ना. आणि विजय कोणाचा झाला? निष्ठेचा झाला. त्यामुळे हनुमान राय आशीर्वाद कोणाला देणार? निष्ठावंतांना देणार. त्यामुळे हेच आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आणि नंतरच्या काळामध्ये कुठलंही इलेक्शन आलं त्या बाबतीत आपण सर्वजण हे निश्चिंत राहा, आपण सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि एकत्रित आपण ही लढाई जिंकूच. पण त्याच्यानंतर विधानसभा असेल, त्यानंतर कुठलीही इलेक्शन असेल की इथं असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी हे आम्ही सर्वजण कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कमपणे तिथं उभं राहू असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि हे जे पाणी बांधू, हे करू, ते करू जे काही लोक म्हणतायत त्याला मला एवढंच सांगायचंय, सत्ता आमची येणार आहे त्यावेळेस तुम्ही अजिबात आता बघा तुमचं काय करतो आम्ही. आणि राहिला प्रश्न अधिकाऱ्यांचा, पोलीस अधिकाऱ्यांचा, सगळेच तसे असं मी म्हणत नाही, पण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा मी विनंती करायची की आमच्या कार्यकर्त्याला चूक नसताना सुद्धा जर तुम्ही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असाल, त्यांच्यावर जर कारवाई तुम्ही खोटी करत असाल, याद राखा 2024 ला आमचं विचाराचं सरकार येत आहे आणि आमच्या विचाराचं सरकार आलं तर त्यांना आम्ही तिथं सोडणार नाही. त्यामुळे या निष्ठेच्या लढाईमध्ये, विचाराच्या लढाईमध्ये शेवट शेवट जाता जाता तुम्ही सर्वजण आपापलं बूथ आणि आपापलं गाव हे नक्कीच राखणार का? तिथं जर कुणी आपलं बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं करत असेल लाभार्थी गँग पैकी नाही तर मलिदा गँग पैकी, तर तुम्ही एकत्रित येऊन बूथचं तिथं काळजी घेणार का? गावाची काळजी घेणार का? आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर लढायला तुम्ही तयार आहात का? सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 5 पर्यंत त्या बूथवर जर कोणी मनमानी नाही तर दडपशाही करण्याचा प्रयत्न करत असेल तर तिथं तुम्ही सुप्रियाताईंच्या वतीने लढायला तयार आहात का?
आणि शेवट परत एकदा विचारतो, साहेबांनी अख्ख्या महाराष्ट्रात फिरायला गेलं पाहिजे का? त्यामुळे साहेब बाहेर जाणार आहेत आणि आपल्या विचार अनेक खासदार निवडून आणणार आहेत. काही नेते फक्त बारामतीत बसणार आहेत आणि बारामतीत जे नेते बसणार आहेत त्यांना तिथं कोण त्यांच्या पुढे लढणार आहे? तर आमचे हे सामान्य कार्यकर्ते तिथं लढणार आहेत. कारण का विचार बदललेला, नेत्याबद्दलचा विषय नाही, पण विचार बदलण्याचा विषय आहे आणि विचार हा आमच्या सर्वांसाठी महत्वाचा आहे. एवढंच या इलेक्शनमध्ये आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय. आणि हे इलेक्शन पवार साहेब तर भाजप आहे आणि भाजपने जो अन्याय आपल्या सर्वांवर केलेला आहे ते या इलेक्शनमध्ये कमीत कमी सुप्रियाताईला किती निवडून द्यायचंय? अरे काय राव, 3 लाख. इंदापूरचे पदाधिकारी तिथे 1 लाखाली फक्त एक तालुका निवडून देतोय. बारामती तालुक्याला 1,20,000चं लीड सुप्रियाताईंना दिलं होतं का नव्हतं? विधानसभेला तुम्ही किती लीड दिलं होतं? 1.65. मग 1.5 लाख अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का? अचीव केलं ना. मग बारामती विधानसभेतून सुप्रियाताईंच्या लोकसभेला किती लीड देणार आपण? किती? अरे काय आत्मविश्वास आहे! अरे बाबा, 1.5 पर्यंत आपण थांबू, 2 नको. किती किती? म्हणजे प्रत्येक गावातून आपल्याला कमीत कमी 40% मतदान हे सुप्रियाताईंच्या बाजूने वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वजण वाढवाल असा विश्वास इथं व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.